श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे 29 फेब्रुवारी रोजी आलेली आहे औदुंबर पंचमी. हा दिवस जो आहे औदुंबर पंचमी, हा दिवस भगवान दत्तात्रेय स्वामींना समर्पित केलेला अत्यंत शुभ दिवस आहे. आणि त्याचबरोबर यंदाची औदुंबर पंचमी ही 29 फेब्रुवारी रोजी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आलेले असल्या कारणामुळे आपल्याला ज्या सेवा करायच्या आहे त्यांचं फळ आपल्याला दुपटीने तिपटीने मिळणार आहे. तर काय कराल की आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल, तर अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला औदुंबर वृक्षाखाली जाऊन करायचा आहे. आपल्या सर्वांना औदुंबर वृक्षाची महती माहीत आहे. औदुंबर वृक्ष हा असा वृक्ष आहे की जो दैवी शक्ती असणारा आणि त्याचबरोबर औषधी गुणधर्म असणारा सुद्धा आहे. याच्यामध्ये प्रत्यक्ष दत्त महाराज वास करतात, यांच्या मुळाशी प्रत्यक्ष दत्त महाराजांचा वास असतो आणि याच्यामुळे हा जो वृक्ष आहे याला विशेष महत्त्व आहे. तुम्ही कुठेही केंद्रामध्ये जा, मंदिरांमध्ये जा, हा वृक्ष आपल्याला तिथे आढळतो आणि हा जो वृक्ष आहे याच्याखाली आपण एक प्रदक्षिणा जरी घालत असाल तरीसुद्धा आपल्याला खूप सारं पुण्य मिळून जातं. त्याचबरोबर हा वृक्ष खूप जास्त प्रमाणामध्ये ऑक्सिजन देत असतो आणि आपण त्या वृक्षाखाली एक प्रदक्षिणा जरी घालत असाल तरीसुद्धा तुमच्यामध्ये खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी येऊन जाते. तर त्याच्यामुळे आपल्याला औदुंबर पंचमीच्या दिवशी एक अत्यंत प्रभावी असा उपाय आणि दत्त महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय करायचा आहे. औदुंबर पंचमी गुरुवारच्या दिवशी आल्यामुळे गुरुवारच्या दिवशी आपल्या घरातील ज्या काही सेवा आहे स्वामी महाराजांच्या त्या आपल्याला करायच्या आहे. त्याचबरोबर गुरुवारचा जो दिवस आहे या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर अतिशय उत्तम. उंबराचं किंवा मग औदुंबराचं जे झाड असेल तिथे आपल्याला जायचं आहे. अगदी छोटंसं नवीनच उगवलेलं रोपटं असेल तर तिथे ही सेवा करू नका. एखादं जुनं झाड असेल म्हणजे काय तर केंद्रामध्ये किंवा मग आपल्या आजूबाजूच्या मंदिरांमध्ये जिथे कुठे हे औदुंबराचं झाड असेल तर तिथे तुम्ही ही सेवा करू शकता. पण जर तुमच्या शेजारी नसेलच कुठे तर छोटं झाड असेल तरीसुद्धा तुम्ही त्याच्या भोवती ही सेवा जी आहे ती करू शकता. तर काय करायचं आहे आपल्याला सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. हळद कुंकू आपल्याला घरून घेऊन जायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला या औदुंबर वृक्षाखाली एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या वृक्षाला पाणी अर्पण करायचं आहे. तुपाचा दिवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी दोनही वेळेंमध्ये तुम्ही अर्पण करू शकता किंवा तुपाचा दिवा लावू शकता. त्याचबरोबर आपल्याला या वृक्षाला पाणी अर्पण करायचं आहे. पाणी जे अर्पण करायचं आहे तर ते संध्याकाळी 5:30च्या किंवा 6च्या आतमध्येच करून टाका. दिवा तुम्ही अगदी 7 वाजता लावला संध्याकाळी तरीही हरकत नाही, परंतु पाणी आपण नंतर अर्पण करू शकत नाही, त्यामुळे आपल्याला लवकरच पाणी अर्पण करून यायचं आहे. त्याचबरोबर 11 प्रदक्षिणा आपल्याला औदुंबर वृक्षाला घालायच्या आहेत. आणि ह्या घालत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत आपल्याला 11 प्रदक्षिणा ज्या आहेत त्या घालायच्या आहे. त्याच्यानंतर किंवा मग त्याच्या अगोदरसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर आपल्याला एक माळ जप करायचा आहे किंवा तुम्हाला जर एक माळ कमीत कमी एक माळ जप करायचा आहे, जर ते पण शक्य नसेल तर 11 वेळा तरी आपल्याला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणत म्हणत आपल्याला एक माळ जप जो आहे तो पूर्ण करायचा आहे. तुम्ही जर माळ घरून घेऊन गेला नसाल तर तुम्ही फक्त 5 मिनिट बसून जरी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं जर म्हणत असाल तरीसुद्धा तुमची एक माळ जी आहे ती पूर्ण होईल. आणि ही सर्व सेवा झाल्यानंतर दत्त महाराजांकडे आपल्याला आपल्या घराची सुख समृद्धी शांती किंवा मग तुमच्या मनातील काही इच्छा असेल, मग ती जॉब रिलेटेड, नोकरी रिलेटेड किंवा व्यवसाया रिलेटेड किंवा मग तुमच्या काही घरातील काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याच्या रिलेटेड तुम्ही दत्त महाराजांसमोर ही जी इच्छा आहे ती व्यक्त करू शकता. साक्षात औदुंबर वृक्षामध्ये दत्त महाराजांचा निवास असतो आणि या कारणामुळे आपण इथे ज्या काही इच्छा मागतो तर त्या इच्छा आपल्या 100% पूर्ण होत असतात. तर औदुंबर पंचमीचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, संधी दौडू नका. तसंही गुरुवारचा दिवस असल्यावरती आपण औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालत असतो, त्याच्यामुळे खूप छान पॉझिटिव्ह विचार आपल्या मनामध्ये येत असतात, सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते आणि या कारणामुळे आपण दिवसभर सकारात्मक राहतो. त्याचबरोबर दिवसभरच नाही तर आयुष्यामध्ये जर आपल्याला काही नवीन गोष्टी करायच्या असतील तर त्याच्यासाठी सुद्धा खूप पॉझिटिव्हिटी आपल्याला या औदुंबर वृक्षाजवळ गेल्याने येते. औदुंबर वृक्षाची सेवा केल्याने तर खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडायला लागतात आणि याच्यामुळे आपल्याला औदुंबर पंचमीच्या दिवशी ह्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या आहे किंवा हा उपाय जो आहे छोटासा तो उपाय तुम्ही करू शकता. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.